श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका. श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि आता श्रावण महिना अगदी 15 दिवसामध्ये संपणार सुद्धा आहे. तर या श्रावण महिन्यामध्ये आपण भगवान शिवशंकरांची उपासना आराधना करत असतो. त्यामुळे या महिन्यामध्ये भगवान शिवशंकरांचे जे शिवतत्व आहेत पृथ्वी तलावरती अनेक पटीने सक्रिय असतात आणि ह्या शिवतत्वांचा फायदासुद्धा आपल्याला होत असतो. कारण का प्रत्येक घरामध्ये श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकरांची आराधना केली जाते. मग त्यामध्ये तुम्ही शिवलीलामृतचं पारायण करता, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम यापैकी कोणत्याही मंत्राचं पठण करता, रुद्राभिषेक करता, जलाभिषेक करता, दुग्धाभिषेक करता, कुणी पार्थिव शिवलिंगाचं पूजन करतं. यामुळे काय होतं, हे जे शिवतत्व आहे तर ते पृथ्वीवरती वाढल्यामुळे सकारात्मकता वाढत असते आणि ज्यावेळेस सकारात्मकता वाढते तर त्यावेळेस प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश येत असतं. तर अशाच पद्धतीने श्रावण महिन्यामध्ये आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्या जीवनामध्ये ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छापूर्तीसाठी आणि प्रत्येकाला वाटतं की माझ्या घरामध्ये भरपूर पैसा यावा, तो पैसा टिकावा आणि घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर नांदावं, माझ्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी, यासाठीच आपल्याला हे उपाय करणं तितकंच गरजेचं असतं. तर श्रावण महिना संपण्यापूर्वी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्या अवतीभोवती जे काही झाडं झुडपं फुलं फळे असतात तर त्याचं जे तत्व आहे तर ते एक वेगळंच आहे. प्रत्येक झाडा झुडपामध्ये फुलांमध्ये दैवी तत्व असतात. ज्या प्रकारे आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की जे पिंपळाचं झाड आहे त्या पिंपळाच्या झाडामध्ये भगवान शिवशंकरांचा निवास असतो, त्याचबरोबर भगवान विष्णूंचा निवास असतो, त्याचबरोबर या पिंपळाच्या झाडावरती माता लक्ष्मीसुद्धा निवास करत असतात. बेलाच्या झाडामध्ये माता पार्वती भगवान शिवशंकरांचा निवास असतो. पांढऱ्या रुईचं झाड असतं त्यामध्येही भगवान शिवशंकरांचा निवास असतो. असे वेगवेगळे जे झाडं आहेत आणि त्यांची जी तत्त्व आहेत तर ती वेगवेगळीच असतात. तर त्याच्यासाठीच हे जे झाडं झुडपं आहेत तर त्यांची जी दैवी शक्ती आहे तर ती आपल्यालासुद्धा उपयोगी येत असते. तर हा जो उपाय आहे तर तो आपल्याला श्रावण महिना संपण्या अगोदर करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा त्याची आपण संपूर्ण माहिती घेऊया. सर्वात प्रथम तुम्ही ज्या दिवशी हा उपाय करणार आहात तर तो शक्यतो करून सोमवार असावा. आता यावेळेस घरामध्ये सुतक पिरियड्स वगैरे नसावं. आता सोमवारी जर तुम्हाला हा उपाय करणं शक्य नसेल तर इतर कोणत्याही दिवशी करा, पण सोमवार हा भगवान शिवशंकरांचाच वार आहे, त्यामुळे सोमवारी जर केला तर त्याचे अजून चांगले फायदे हे तुम्हाला होतील. तर ह्या उपायासाठी तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की जी गोकर्ण आहे, गोकर्णाला आपण विष्णुप्रिया, विष्णुकांता असं म्हणत असतो. आणि या गोकर्णीमध्ये माता लक्ष्मीचा सुद्धा निवास असतो. याला गोकर्ण का म्हटलं जातं? कारण हे जे फूल आहे तर ते गाईच्या कानाप्रमाणे असतं त्याचा आकार, त्यामुळे त्याला गोकर्ण सुद्धा म्हटलं जातं. काही भागामध्ये अपराजिता म्हटलं जातं. हे जे फूल आहे यामध्ये सकारात्मक ऊर्जा अनेक पटीने सक्रिय असते. तर आता आपल्याला याचाच उपाय करायचा आहे. काय करायचं आहे आपल्याला? ह्या गोकर्णीच्या फुलाचे झाडाचे आपल्याला फुलं तोडून आणायचे आहेत. किती? तर तुम्हाला 5 फुलं तोडून आणायचे आहे. कोणतेही असू द्या, निळे किंवा पांढरे. यामध्ये अनेक प्रकार असतात. गुलाबी गोकर्ण असते, निळी असते, पांढरी असते. तर तुम्हाला निळं किंवा पांढरं जे कोणतं फूल भेटेल तर त्याचे तुम्हाला 5 फुलं तोडून आणायचे आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला 21 जे पांढरे तीळ असतात तर ते घ्यायचे आहेत आणि एका तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी भरून त्याच्यामध्ये तुम्हाला हे तीळ टाकायचे आहेत. हे तीळ त्यामध्ये टाकल्यानंतर तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे भगवान शिवशंकरांचं मंदिर असेल तिथे जायचं आहे. आता हे जे पाणी आहे तर ते घरचंच असावं, कारण ज्यावेळेस आपण घरचं पाणी भगवान शिवशंकरांवरती अर्पण करतो तर त्यावेळेस घरातले सर्व दोष हे दूर होण्यासाठी मदत होत असते. आता 5 फुलं घेतल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला शिवलिंगावरती पाणी अर्पण करत असताना भगवान जे श्री गणेशांचं स्थान आहे डाव्या साईडला, उजव्या साईडला कार्तिकेयांचं स्थान आणि मध्ये अशोक सुंदरी, त्यानंतर खाली जो गोल भाग असतो तिथे माता पार्वतीचं हस्तकमल असतं. तर अशा पद्धतीने तिथे पाणी टाकून आणि त्यानंतर बाकीचं जे पाणी आहे तर ते तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर ही जी फुलं आपण घेतलेली आहे तर पहिलं फूल जे आहे तर ते तुम्हाला हातामध्ये धरायचं. तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. पैशांच्या संबंधित असू द्या, नोकरी संबंधित, आजारपण, दुःख, दारिद्र्य, संकटे, दोष, अडचणी, जी काही तुमची इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे फूल तिथे अर्पण करायचं आहे. श्री शिवाय नमस्तुभ्य म्हणून ते फूल अर्पण करायचं. त्याच्यानंतर पुढची जी फूल आहे तर ती पण तुम्हाला शिवलिंगावरती श्री शिवाय नमस्तुभ्य म्हणत म्हणत अर्पण करायचे आहे. अर्पण केल्यानंतर तुम्हाला त्यातलं एक फूल उचलून आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतर ते एका लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधून भगवान शिवशंकरांचं स्मरण करायचं आहे आणि त्याला धूप दीप अगरबत्ती दाखवायची आहे. आणि आपल्या पैशांच्या ठिकाणी घरामध्ये ज्या ठिकाणी आपण थोडाफार पैसा ठेवतो तर त्या ठिकाणी तुम्हाला हे फूल जे आहे तर ते ठेवायचं आहे आणि तुमच्या पर्समध्ये, पाकिटामध्ये सुद्धा ठेवू शकता, काही अडचण नाही. फक्त त्याला धूप दीप आवर्जून दाखवायची. त्याच्यानंतर एक आपल्या मनामध्ये पॉझिटिव्ह विचार ठेवायचा की माझ्याकडे आता जो पैसा येणार आहे तर तो अखंड माझ्याकडे राहणार आहे, सुख समृद्धी माझ्याकडे राहणार आहे.
अशा पद्धतीचा भाव ठेवून त्यानंतर हे फूल तुम्हाला तुमच्या पैशांच्या पाकिटामध्ये ठेवायचं आहे. त्याच्यानंतर मग तुम्हाला हे फूल 15-20 दिवस तुमच्या पर्समध्ये, पाकिटात किंवा घरामध्ये तुमच्या थोडेफार जिथे पैसे वगैरे तुम्ही ठेवलेले असतात तिथे ठेवल्यानंतर किंवा तुमच्या दुकानाच्या ठिकाणी, तुमच्या व्यापाराच्या ठिकाणी ठेवल्यानंतर 15-20 दिवस राहून द्यायचं. नंतर तुम्हाला असं वाटलं की आता हे फूल खराब झाले तर ते नंतर तुम्ही पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी कधीही करू शकता, काही अडचण नाही. फक्त सोमवारी करण्याचा प्रयत्न करा, नाही सोमवारी शक्य तर इतर कोणत्याही दिवशी करू शकता. त्याच्यानंतर उपाय करत असताना मनामध्ये एक विश्वास आणि एक भाव पाहिजे की आता मी हा उपाय केला आहे त्याचे फायदे हे नक्कीच मला होतील, नक्कीच माझ्या जीवनातील जे काही दारिद्र्य आहे तर तेही दूर होईल. नक्की करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.